नमस्कार, आपण पाहत आहात Pandhari Sanchar news channel. नगर परिषद निवडणुकीचा शंखनाद होताच पंढरपूर शहरातील राजकीय समीकरणात चैतन्य निर्माण झाले असून गेल्या अनेक दशकांपासून सत्तेवर असलेल्या परिचारक गटाविरोधात सर्वच विरोधी गट एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आला आहे. अनेक वर्षांच्या दीर्घ अंतरानंतर होणाऱ्या या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर नवीन मतदार मतदानात सहभागी होणार आहेत. शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे आणि नव्या वसाहतीमुळे तरुण मतदारांचा प्रभाव वाढला असून हे नवे मतदार यंदाच्या निवडणुकीचे समीकरण बदलू शकतात, असा अंदाज वर्तविला जात आहे. आगामी निवडणुकीत एकत्र लढा या भूमिकेवर चर्चा सुरू असून विरोधकांकडून शहरात नव्या आघाडीचे संकेत मिळत आहेत. महिलांसाठी राखीव ठरलेल्या नगराध्यक्ष पद यंदा निवडणुकीचे केंद्रबिंदू ठरणार आहे. स्थानिक पातळीवरील अनेक महिला आणि तरुण नेतृत्व या संधीच्या माध्यमातून शहराच्या राजकारणात नव्या अध्याय लिहिण्याच्या तयारीत आहे. सत्ताधाऱ्यांविषयी असलेली नाराजी, रखडलेला विकास आणि असंतोषाची भावना याचा फायदा घेण्यासाठी विरोधी नेत्यांना एकत्र येण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. परिचारक विरोधकांच्या बैठका, समन्वय साधण्यासाठीच्या चर्चासत्रांमुळे पंढरपूरच्या राजकारणात मोठी खळबळ दिसून येत आहे. प्रत्येक वार्डात नवे पर्याय, नवे चेहरे पुढे येत असून शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. मात्र विरोधकांच्या एकीचा प्रयत्न जरी जोरात सुरू असला तरी निवडणुकीतील प्रदीर्घ अनुभव, संघटन कौशल्य आणि कार्यकर्त्यांची मजबूत यंत्रणा ही परिचारक गटाची अजूनही भक्कम बाजू मानली जाते. दुसरीकडे पंढरपूरच्या राजकारणात भगीरथ भालके यांच्या पुढील राजकीय भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यांच्या निर्णयावरच आगामी नगरपरिषद निवडणुका दुरंगी राहणार की तिरंगी वळण घेणार हे ठरणार आहे. महिला आरक्षण आणि नव्या मतदारांची निर्णायक उपस्थिती या दोन्ही घटकांसह परिचारक विरोधकांमधील नव्या राजकीय शिल्पनिर्मितीमुळे पंढरपूरमधील निवडणूक पूर्वीपेक्षा अधिक रंगतदार आणि चुरशीची होणार यात शंका नाही. पंढरपूर नगरपालिका संदर्भातील अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आमच्या Pandhari Sanchar या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.